शेला असतात.
लय लांब उडी टाकीत बरं का ते.
कसं चावून घेते ती.
आहे ना.
गवतामुळे फोटो
रात्री काल 12-1 वाजता 12:30
जास्त असतील मग बरं का.
गवतामुळे फोटो लय भारी.
बरी आली का?
हो, एकदम व्यवस्थित झाली.
कालची आजची.
नाही, इथं रोडवरती त्याच्या मागे कुत्री लागली होती, त्यावेळेस गाडी थांबवून त्याला पकडून घरात आणलं.
आपलं त्यावेळेस मदत कुणी कुणी केली? आपण एकट्यानेच पकडलं?
मी एकटाच होतो आणि नंतर घरातल्या भावांना बोलवून घेतलं आणि त्यांच्या बाजूने मग घरात घेतलं.
अच्छा, आणखीन असण्याची काही शक्यता इथं हरिण वगैरे काय आणखीन पाहण्यात आलं?
असू शकते, एक पाण्यात आल्यासारखं झालं, ते इकडे खालच्या साईडला पळालेलं आहे, नदीच्या साईडला.
म्हणजे दोन फक्त आपण पाहिले. त्यावेळेस ह्याला काय कुत्री वगैरे मागे लागलेली होती का नुसतीच फक्त पाहिली होती?
हो, कुत्री मागे लागली होती, त्यामुळे पुढे येऊन गाडी थांबून त्याला पकडलं.
अच्छा, ठीक आहे.
विशाल केशव मोरे.
वन विभागाला कळवलेले आहे.
वन विभागाला पण कळवलेलं आहे. वैले म्हणून साहेब आहेत, ते येत आहेत.